आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. एसटी कर्मचाऱ्यांचा उर्वरित पगार आज होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यामध्ये 56% वेतन देण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी संप पुकारला होता, आंदोलन केलं होतं आणि उर्वरित 44 पगार मिळण्यासाठी मागणी केली होती. तो उर्वरित 44 पगार आज मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. एसटी कर्मचाऱ्यांचा पगार आज होण्याची शक्यता आहे. एसटी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यामध्ये फक्त 56% वेतन देण्यात आलं होतं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याच विषयी मुख्यमंत्री यांची देखील भेट घेतली होती. त्यामुळे मार्च महिन्यातील 44% पगार आज मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, मार्च महिन्यामध्ये मिळालेलं 56% वेतन आणि त्यानंतर एसटी कर्मचाऱ्यांनी केलेलं आंदोलन, आज 44% उर्वरित जे वेतन आहे ते मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, काय अधिकचा तपशील आहे?
अगदी बरोबर जान्हवी, बघायला गेलं तर एसटी कर्मचाऱ्यांना कुठेतरी आर्थिक अडचण आहे आणि त्याच कारणामुळे कुठेतरी 7 एप्रिल रोजी एसटी कर्मचाऱ्यांचा 56%, सरासरी 56% पगार जो आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. मात्र त्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जे आहे वित्त विभागाच्या सचिवांची भेट घेतली होती आणि त्यांच्या समवेत Eknath Shinde यांचा दूरध्वनीवरून संपर्क जो आहे तो देखील झाला होता. त्यामुळे परिवहन विभागाने असं सांगितलं की कुठेतरी मंगळवारी सकाळी 11 नंतर, म्हणजे आता मंगळवारच आहे, सकाळचे 11 वाजलेले आहेत, तर उर्वरित 44% पगार जो आहे तो आज एसटी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशा
जी, अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.